12 25, 1226, 1236, 32, 35, 40, 51, 60, 61, 66, 70, 75, 12 75, 1276, 80, 1280 रुपये, 1280 3 सुनील भाऊ कुंदर बोला 1100 रुपये, 1100, 1150, 1151, 60, 1161, 70, 71, 80,
1530 रुपये गेलाय हा नग.
हा, म्हणजे तो ते RKC मध्ये
81, 11 81, 11 82, 11 85, 86, 90, 11 91, 92, 95, 96, 99, 1200 रुपये, 1200 रुपये, 1201 रुपये, 1202, 3, 4, 5, 6, 10, 11, 1212, 12 12, 12 13, 1214, 15, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 12 50, 1251, 12 52, 12 53, 54, 55, 12 55, 3 डबल बोला एक साडे
1212. ए बोला फालकचा.
1350, 1351, 64, 1364, 65, 1366, 67, 70, 80, 1380, 90, 91, 1400, 1401, 1411, 14 15, 40, 55, 1460 रुपये, 64, 14 65, 74, 14 75, 74, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1 रुपये, 1501 रुपये, 1501 रुपये, 2, 1502 रुपये, 3, 4, 15 5, 6, 10, 11, 15 15, 1516, 1516, 17, 1518, 19, 15 20 रुपये, 25, 1526, 30, 15 31, 1532, 15 35, 40, 1540, 1540 रुपये, 3 नाना भाऊ.
1400, 40, 55, 56, 65, 75, 1500, 2, 4, 25, 30, 35, 1100, 1300, 1400,
1200, 1300, 1400 रुपये, 1400, 1420, 1440, 41, 42, 14 42, 14 43, 44, 14 45, 48, 50, 1452, 1460, 75, 1475 रुपये, 76, 1480, 90, 1491, 1500, 1, 2, 15 3, 4, 15 5, 6, 15 10, 11, 15 16, 20, 15 21, 22, 15 22, 23, 24, 25, 26, 30, 15 31, 32, 35, 36, 40, 15 41, 42, 45, 46, 50, 15 51, 52, 55, 56, 15 60, 15 60 रुपये घेतली.
42, 44, 48, 63, 90, 15,
मला एक 400 रुपये.
सर्वच आजारांवरती रामबाण इलाज म्हणजेच Jeevan Sanjeevani spirulina. Cancer, sugar, BP, anaemia, hyper acidity, हृदयरोग, नसांचे ब्लॉकेज, थायरॉइड, सांधेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी अशा असंख्य आजारापासून आपल्याला सुटका देते ते म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन आम्ही देतो तुम्हाला. 70% जास्त प्रोटीन, मिनरल, कॅल्शियम, व्हिटॅमिन, जस्त लोह, तांबे, GLE असे 90 पोषण तत्व ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या अवेलेबल आहे असं जीवन संजीवनी स्पिरुलिना ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. निरोगी आयुष्याचा मंत्र म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना, जे देते आपल्याला असंख्य आजारातून कायमची मुक्ती. अधिक माहितीसाठी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनेलवरती व्हिजिट करा, माहिती जाणून घ्या. कॉलवरती बोलायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. निरोगी आयुष्य जगायचं असेल, ॲलोपॅथिक गोळ्यांच्या साईड इफेक्ट पासून वाचायचं असेल आणि कॅश ऑन डिलिव्हरीची ऑर्डर घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरला संपर्क करा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. धन्यवाद.
14 51, 14 52, 14 60, 14 61, 14 70, 14 71, 14 80, 90, 1500, 15 1, 15 10, 15 11, 15 20, 15 21, 15 30, 15 31, 15 40, 15 51, 15 15 41, 1541 रुपये तीन गजनी.
चहा घेऊन टाका चहा.
12 53, 12 54, 1254 रुपये तीन मंगार एक साठी 1200 रुपये, 1200, 12 1, 12 10, 12 20, 12 30, 12 40, 12 50, 12 55, 12 60, 12 68, 12 70, 1270, 12 75, 12 80, 12 90, 1300, 13 1, 13 10, 13 11, 13 11, 13 12, 13 15, 13 20, 13 21, 13 30, 13 31, 13 40, 13 41, 13 50, 13 51, 13 60, 1360 रुपये तीन गजनी. 11 80, 11 90, 1200, 12 1, 12 2, 12 10, 12 11, 12 20, 12 30, 12 31, 12 40, 12 50, 12 51, 12 52, 12 60, 12 61, 12 70, 12 71, 12 80, 12 81, 12 90, 12 91, 12 91, 12 92, 12 93, 12 94, 12 95, 12 96, 12 97, 12 98, 99, 1300, 13 10, 13 11, 13 12, 13 15, 13 16, 13 20, 13 21, 13 30, 13 31, 13 32, 1332 रुपये इंडिया. 60, 1111, 11 11 12, 11 50,
11 22.
1151.
51, 11 60, 11 70, 11 80, 11
1151.
88, 98, 12, 22,
81, 11 90, 98, 1200, 12 12, 12 20, 12 22, 12 30, 1230, 12 31, 12 32, 12 33, 12 34, 1235, 12 36, 12 37, 12 38, 12 39, 12 40, 12 41, 12 55, 12 46, 12 47, 12 48, 12 50, 1250 रुपये, 12 51, 12 52, 12 53, 12 54, 12 55, 12 56, 12 55 रुपये 160, 160.
31. आत्ताशी बोनी झाली प्युअर माल काय करणार.